मंडळी, आजची kokan safari आपण करणार आहोत ती वॉटर स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध असलेल्या कोकणातील रुपेरी वाळूच्या सुंदर बीचवरती. आजच्या या छोट्याशा kokan सफारीमध्ये आपण डोळ्यात साठवून ठेवणार आहोत तो इथला निसर्ग, अथांग निळा सागर किनारा आणि किनाऱ्यावरती खेळले जाणारे वॉटर स्पोर्ट्स. मित्रांनो, हा आहे malvanमधील दांडी सागर किनारा. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या ऐतिहासिक sindhudurg किल्ल्याच्या अगदी जवळच आहे. सोनेरी वाळू, स्फटिकासारखे स्वच्छ पाणी आणि शांत वातावरणासह निसर्गप्रेमी आणि वॉटर स्पोर्ट्स प्रेमींसाठी एक उत्तम रिट्रीट. दांडी बीच हे दोलामय सागरी परिसंस्था आहे. निरनिराळ्या सागरी जीवांनी भरलेलं स्वच्छ पाणी स्नोकॉर्मिंग आणि स्कुबा डायव्हिंगच्या उत्साही लोकांसाठी जणू स्वर्गच. दांडी बीच हे एक रोमांचकारी जलक्रीडा उपक्रमासाठी प्रसिद्ध आहे. जेट स्कीइंग, केळी बोट रायडिंग, पॅरासेलिंग किंवा कायाकिंगचा मनमुराद आनंद इथे तुम्ही घेऊ शकता. समुद्रकिनाऱ्यावरती सुविद्य असे प्रशिक्षित व्यावसायिक आहेत. ते आनंददायक अनुभव प्रदान करताना तुमच्या सुरक्षेची काळजी घेतात. दांडी बीच हे केवळ मनोरंजन आणि साहसी खेळांचे ठिकाण नाही, तर ते समुद्रकिनाऱ्यावरील स्वादिष्ट स्थानिक समुद्र खाद्यपदार्थांचा आस्वाद घेणारं, जादुई सूर्यास्ताचं साक्षीदार होणारं एक अप्रतिम असं ठिकाण आहे. समुद्रकिनाऱ्यावरील रिसॉर्टपासून तुमच्या बजेटप्रमाणे अतिथीगृह इथे उपलब्ध आहेत. इथे थांबून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जगप्रसिद्ध sindhudurg किल्ल्याची भ्रमंती, त्याबरोबरच अनेक ऐतिहासिक ठिकाणांचा आनंद घेऊ शकता. malvan ST डेपोपासून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावरती हे बीच आहे. इथे तुम्ही स्वतःच्या वाहनाने किंवा खाजगी वाहनाने पोहोचू शकता आणि इथल्या कोकणच्या अप्रतिम निसर्गाचा आणि kokan संस्कृतीचा आनंद तुम्ही लुटू शकता. raygad, ratnagiri आणि sindhudurg जिल्ह्यात असंख्य समुद्रकिनारे आहेत. काही किनारे हे समुद्र सौंदर्य अनुभवण्याच्या दृष्टीने अद्वितीयच आहेत. वेगवेगळ्या सागर किनाऱ्यावरती असलेली वेगवेगळी वाळूची पुळण, समुद्राच्या लाटांनी धरलेला ताल, निळ्या आकाशाची क्षितिज रेषेला भिडणारी सागर निळाई, प्रत्येक किनाऱ्यावर या सगळ्या गोष्टीचा एक वेगळा अनुभव आपल्याला मिळतो. कुठे पर्यटकांचा गजबजाट तर कुठे अस्पर्श किनाऱ्यावर मिळणारा एकांत अनुभव.
मित्रांनो, निसर्गाच्या या चित्रकाराने चितारलेल्या सुंदर कलाकृती आपल्या मनाला ताजेतवाने करून आयुष्याच्या प्रवासाच्या आठवणींच्या कप्प्यात एक चिरंजीवी जागा निर्माण करतात आणि आपल्या आयुष्यातील आनंदाचा एक किनार जोडून जातात. आपल्याला गवसलेली ही आनंदाची शिदोरी चिरंतर टिकवून त्याचा आनंद आपल्याबरोबरच इतरांनाही वाटणं हे आपलं आद्य कर्तव्य. निसर्गाची ही किमया पुन्हा पुन्हा अनुभवण्यासाठी आणि इतरांना ती देण्यासाठी किनाऱ्यावर स्वच्छता, सुरक्षितता आणि पर्यावरण यांचा विचार करून एक जबाबदार पर्यटक म्हणून प्रवास करण्याचं वचन आपण द्यायला हवं. त्यासाठी पुढील गोष्टी जाणीवपूर्वक केल्याच पाहिजेत, ही कोकणची सफारीची नम्र विनंती. एक, अशा निसर्गरम्य ठिकाणी प्लास्टिक नेऊ नका. न्यावं लागलं तर ते परत घेऊन योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट लावा. 2, पाण्याच्या बाटल्या, खाण्यापिण्याचा किंवा इतर कोणताही कचरा किनाऱ्यावरती टाकू नका. शांत नीरव ठिकाणी आरडाओरडा, गोंधळ, गाणी अशा गोष्टी जाणीवपूर्वक टाळा. भरती ओहोटीचा अंदाज घेऊन तज्ज्ञ स्थानिकांच्या मार्गदर्शनाशिवाय पाण्यात उतरू नका. सेल्फी, फोटो, व्हिडिओ काढताना स्वतःचा व आपल्या स्नेहांचा जीव धोक्यात घालवू नका. आणि शेवटचं, जर गाडी घेऊन किंवा वाहन घेऊन जाणार असाल तर परत येताना जमेल तितका कचरा गोळा करून किनाऱ्यापासून दूर नेऊन त्याची विल्हेवाट लावा. आजची ही kokan safari तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडल्यास लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला ऑलला क्लिक करा, जेणेकरून कोकणच्या सफारीचे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग अशाच एका नवीन कोकणच्या सफारीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.